өске, Васuralды,раманда? Bana с behaviour. Ты көрі, мүл परमेश्वरा जर घेऊन दुपारी पण म्हणलं होतच असत झाला भैया मला ड्रामा सुरू जेव्हा बघू त्या ड्रामाच करत असती ऐक नागपुरी काय पाणी देते पाय आहेत ना तुम्हाला उठून घ्यायचं गप्पू पाणी दे दे हे हे घर तुमच्या ते उडत बरोबर आहे ना काम सांगायला मी आहे आणि जर मी काय केलं नाही तर ह्यांना सांगता तुम्ही बायको तुमची अशी करत नाही तस करत नाही अरे मग पुराला नाही सांगायचं मला सांगा ना मी आहे ना तुला तिकडे तांबे ठेवलेले आहेत ना मी लांबे म्हणजे म्हणजे ना नाही ताब्याना हात लावायचं नाही इथलं भांड्यांना तिकडे भांडे ठेवलेत तुमचे सेपरेट हातवत ग हातवत हातात येतो काय तुमचं हे अस तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी तुम्ही सारखं सारखं तेच तेच का करता पाहण्यासाठी कुठं एवढा आता ना तुमची शिक्षा ही आहे तुम्हाला कालच्या कालच्या भाकरी भेटणार आता देशील ते खाईल पण एवढा राग राग कशाला करती ग आम्ही म्हणलंय का हेच देन दे म्हणून तुम्हाला कसला आजार ते झालेला आहे तो आजार आम्हाला झाला तर आम्ही काय करू तुमच्यासारखं आम्ही बसून खोकत खोक पण मग कोणी सांगितलं होत पावसात जायला हे करायला मग पाऊस थांबल्यावर जायचं स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे का ते पण आम्हीच करायचं औषधाची बाटली असली सर संपले औषध काय औषध भेटणार नाही पैसा काय झाडाला आलाय हा तुमच्या औषधालाच मरणाचा पैसा जातोय नाही माझ्या हाऊस पोस होत नाही काहीच अरे थोडे दिवस अजून किती दिवस जगणार आहेत आम्ही तरी लवकर मरा बर तेवढंच आमचं ताण कमी होईल मरायचं हातात आहे का जवळ तो बोलून तवा जावा लागेल अहो तुमच्याच हातात ते घेतली विहिरी तोडी की गेला टपकला मग तुम्हाला लोक आई वडील आई वादील तर नाहीये ना तुम्ही माझे सारखे धाडकी त्यांच्या काय सारखे बिरके नाहीये आणि माझ्या आई वडिलांची जागा कोणी घेऊ शकत नाही मी आताच सांगते तेवढं पुण्य लागेल अरे ला तुम्हाला वाद झालं बाई कटकट तुम्हाला जे करायचं ना तुम्ही ते करा ऐक नाही पुरी <laughs> <laughs>

आम्हाला नाही पाहिजे काय ना काय अस का करताय तुम्ही काय बोलता आई तुम्ही माझ्या समोरच म्हणलं ना मला तुझ्या हातचं नाही पाहिजे म्हणून मी कशाला खोटं बोलू तशी माझी आई वडील तशीच तुम्ही काय वाईट केलं काय तुमचं काय वाईट केलं मला सांगा मिनिट औषधी काय रे तुलाही चांगलं गुण असले करू रे आमच्या औषध काय औषध तुम्ही लगे हिला माग तुम्ही इकडे माग मागायला लागलात लागला काय बोलावं आता होत काय सांग तुम्हाला औषधाची अर्धी वाटली होती पण ना माझ्या हातचं औषध घ्यायचं नव्हतं पण ती औषधाची बाटली तिकडे फेकून दिली त्यांनी असं म्हणलं पडत का मग काय तर पैसा काय झाडायला लागलाय का ना तुम्हाला जर राहायचं नसलं मी तर तसं सांगा गाड्या की माझ्या बाईक तुम्ही आळ घाल नका मेन म्हणजे काय वाईट केलं रे तुझं पुरी कशासाठी रे आमच्या वाळी घेते काय पण मला हे कळतच नाही तुमच्या सोबत इतकं चांगलं वागून सुद्धा तुम्ही माझ्या सोबत असं का वागत बरं काय मनात आहे तुमच्या काही कळायला तयार नाही नाही ना ना तुमचं एवढं चुकत आहे का ना तुम्ही एवढी सोने जर की सुरू असून तुम्ही तिला एवढा तर देतात ना की मला अजिबात पटत नाही का माझ्या मनाला आणि ना तुमच्या मनात पटून दे काय काही बसली जागा उठवा ना आणि का वाज द्यायचं तिला आम्ही तुम्हाला नीट राहायचं नसलं तुमचं तुम्ही काय काशी करा कुठं करायचं मला सांग दिलं तर खातोय मग काय काय औषध खायला सोडून दुसरं काय माग तुमच्या खोकल्यामुळे इतका त्रास व्हायला लागलाय मला की माप नाही आता हा पण मी सांगत नव्हतो एवढे दिवस तुम्हाला पैसा काय पडतोय तुम्हाला घेऊन जायला थोडे दिवस तुम तुम करा होईन बरं दररोजच आहे बरं काय काय करू आता थोडे दिवस रे काय किती दिवस जगणार आम्ही किती दिवस मला नको वाटतंय आता तुमच आहे ना काय करू मला सहन ही गोष्ट तुमची मेन म्हणजे तिथे एखादं झोपड बांधून तिथे झोपड झोपड काय तुम्ही रस्त्याने जाऊ विषय नको दुसरा मलाय ना मला कोणत्या गोष्टीला पाणीच लावायला वाटायला नको वाटलं नाही नाही रस्ता दिसल तिथे निघा विषयच नाही दुसरा मग काय माझ्या बायकोनी चांगलं सांगितलेलं पटत नाही तुम्हाला चांगलं खायला दिलेलं पटत काम धंदा झाला तर कुठं बी केलं असत फोटो आता काम धंदा तुम्हाला माझं बोललेलं बी पटत नाही मी बोलायला लागलं की मध्ये मध्ये काहीतरी बोलणार लागेल दोघं दोघी कोण कोणत्या ना कोणत्या गोष्टी टोम ना हायचं हे पटत तुम्हाला अरे कधी बोललोय ना तुला असं का करायचं नाही नाही तुमचं लय झालंय आता अहो यांचे ना दाखवायचे वेगळे खायचे दात वेगळे तर असं झालेलं आहे कसून मी यांना समजून सांगू हा

कोण मी नाही ओळखलं पण मी तुम्हाला ओळखले तुम्ही चला माझ्या बरोबर तू कोण आहे पण आम्ही तुझ्या बरोबर तुमच्याकडे पिशवी नाही तुम्ही असे कुठे निघाला चाललंय जस नशीब जिकडे नाही असं समजा तुमच्या तुमच्या मुलासारखं आहे किंवा तुमच्या कोणातरी नातेवाईक पण माझ्याबरोबर चला तुम्ही आता मी तुमच्यावर बोलतो सगळं चला अरे कस ऐका तुम्ही माझ्याबरोबर चला तुम्ही असे अनवाणी चालले तुमच्याकडे बॅग नाही पिशवी नाही हा नाही आता काय कशाला रे काय झालंय पोटच्या पोराला त्रास होत आहे बापाचा तू कोण कुठला अरे नको नको आमचा त्रास नको तुला असू सुद्या मी तुम्हाला काय नाही मी कुठं तुम्हाला वाऱ्या सोडणार तुम्ही दोन मिनिट चला माझा ऐका खोकणे दुखण

बस तुम्ही अरे आमचा तरच व्हायला रे हो दे चला तर बस तुझी बायका पोरं तर नाही बोलायचे ना नाही नाही तुम्ही चला तरच करा घे पायात लावून घे व्यवस्थित तर दरवाजा लावा व्यवस्थित दरवाजा

या ना तू पाणी फिनी बघ हा तुला आधी सांगतो थांब ओळख करून देतो असतो इथं लाजू नका भिवू नका तुम्ही या बसा, बसा, बसा इथं का बसा ना सांगतो ना कोण आहे कडिरे त्यां मला सांगत खरं सांग तुम्ही काही खाल्लं पाणी काही नाही अरे तुला सांगत होतो ना मी पाणी जरी दिलं ना थोडं पाण्या तुकत्या बॉटल मध्ये पाण्या पाणी आणते मी बसा तुम्ही नाही ओळखलं मला खरं नाही तुम्ही काय तुम्ही कुठून गायला पाणी घ्या पहिल्यांदा अरे आता म्हातार पण म्हणलं की रुखण बहणं खोकण त्रास व्हायला रडू नका तुम्ही रडू नका काय सांगायचं <laughs> रेशी तुम्हाला नऊ ज्या पोराला पोटात वागवलं लानाच मोठ केलं ला। तर आताच्या पोरासारखं वागवलं <laughs> <laughs> शेवटी घराच्या बाहेर आकल रे आम्ही म्हातारे जाणो दख मारून घराच्या बाहेर का पण मी काय म्हणते एवढं येत एवढं हात नाही ह्याच गावातले इतका दुसऱ्या गावातून आले तुला सांगतो मी ते आता माझ्या गाडी समोर आले होते पण त्यांनी नाही ओळखलं पण मी त्यांना ओळखले ते आहेत कोण पण ते सांगाल तर गावशेत बाळ आता मला गावात म्हणलं कस ऐका ना ते मुलाने जरी ही केलं ढकल ना घराबाहेर काढलं ना मी तुमच्या मुलासारखं आहे तुम्हाला माहिती आहे मी कोणी नाही ओळखलं नाही कचरा कोंडीतून तुम्ही उचलून अनाथाश्रमात सोडलं आणि तुमचा फोटो जिथं दिला तो मुलगाय मी तुमचा आपल्या देवाऱ्यावरती जो फोटो लावला ते यांचा आहे साक्षात देव माझ्यासाठी आलेले मोठ झालंय बघा की तुम्ही असं रडू नका त्या मला वेगळे दिसतात दोघं मग आता ते बदल झाला त्याने पंचवीस वर्ष होऊन गेले किती शोधले मी तुम्हाला तुम्ही आज जर मला तिथं उचललं नसतं तर कुत्रे मार्ग खाऊन टाकला असतं मला कचराकोंडीत काय किती वेळ जगलो असतो मी तुम्ही मला तिथं माहितीये नेहमी म्हणायचे आपण त्यांना घेऊन येऊ आपण शोधू आम्ही खूप शोधलो तुम्हाला तुमचा फोटो मला तिथून दिला मी तो फ्रेम करून मी आज रोज वर करतो रोज पूजा करतो आमच्या देवाने फोटो आहे काळजी करू नका आजारी असू काय आपण चांगल्या दवाखान्यात दाखवू काही होणार नाही मी आहे तुमच्यासाठी मला देवाने इतकं दिलंय की तुम्हीच माझे देव येत तुम्ही मला वाचवलं नाही परमेश्वर तुम्ही आमचे आई वडील नाही तुम्ही आमचे देव आहेत देव अरे पण आजारी असतात मी म्हणतो ना चांगल्या दवाखान्यात करायची नाही काय आजारी तुम्हाला आता मी आहे तुम्हाला धक्के मारून बाहेर काढले बघ तुम्हाला त्यांना आहे का मी रडू नका आता शिकवायचं हे बघा तुम्ही आमच्या घरी आलेत ना तुमच्या डोळ्यात अजिबात अश्रू नको तुम्ही रडू नका काहीच टेन्शन घेऊ नका <laughs> आम्ही आहेत ना अजिबात टेन्शन घ्यायचं ना बरं मी काय म्हणते तुम्ही जेवले खावले आहेत का नाही अरे त्यांच्या अनु आणि पाया आणून त्यांना हातात पिशवी नाही काय नाही काय जेवणार काय त्यांनी किती म्हणलं तू त्यांना जेवायला वाढ जे काय केलंय नाही तर रिफ्रेश चला चला नाही नाही आजपासून आता तुम्ही इथंच राहायचं कुठं जायचंच नाही चला जेवून घेऊ चला काळजी नको आलो मी आता तुमच्या सोबत सोमा तू एक काम कर मी तुला आवाज दिले तू ये घेऊन ये त्यांना जा सोमा तुम्ही माझ्यावर कोण आहे तुम्ही आता नाही करत मला कोण आहे तुम्ही माझं नाव ओळखत नाही माका मारून कोण आहे तुम्ही तुमच्याबद्दल बरंच कळलंय कुठे तुमचे आई बाप काय तुम्हाला काय करायचंय तुम्हाला काय करायचंय तुम्ही नेमका हाय तरी कोण मला एक सांग तू कोण आहे नेमका तुम्हाला तर मला जाऊन विषय संपला तू कोण आहे मी नेमका त्यांचा ॲक्सिडेंट झालाय काय मोर पडते तसे काय काय म्हणले मोर पडते तुम्हाला काय गरज आहे तुम्हाला काय करायचंय तुम्ही जा ना तिकडे तुमचं तुमचं बघा ना त्यांचं काय घे ते नाही तुम्हाला घेऊन त्यांना घेऊन ये चला इकडे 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 काय आम्ही आणि तुम्हाला काय गेंद नाही मानतात ना हे कुणी उभं केलंय कोणाची जेव्हा तुम्ही इथं इथं आणि असं रस्ते वाऱ्यावर सोडून देता का होय ठीक आहे मी माझं मी माझं ऐकतो मी तुम्हाला एक सांगतो तुम्ही हाय कोण एवढं तुम्हाला सांगा नंतर मी माझं मी बघून घे काय करायचं तुम्हाला दिसत नाही पर मला तू एक सांग, सांग तुला काय माझ्या आई बाबाचा तुला काय जरा उचलून दिलाय का बरं पहिली गोष्ट बोलताना व्यवस्थित बोलायचं मी तुमच्या दारात आलोय ना पाहुण्या माणसासारखा आलं इज्जत दिली तुम्हाला पाहुणा नाही कोणच्या अर्थ तुला पाहुणा म्हणून घेऊ मी नाही ना आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला फोन करतो आणि इथं गाड्या आल्या ना मग कळन मी कोण आहे काय तुम्हाला जर दिसत समजून घ्यायचं नसाल तर काय बोलतोय कळतंय का यांनी तुम्हाला पुशीला मोठं केलं तुम्ही असं वाऱ्या सोडून देतात काय सहा तुम्ही मी तर सांभाळणारच रे मी सांभाळणं म्हणजे काय हा पण तुम्हाला नाही बाहेर काढलं रस्त्यावर भीक मागायला लावले तिथून पुढे मग कोण तुम्ही तुला आत्ता सांगून टाकतो मी मेन गोष्ट बोट खाली करा दोघ म्हणजे माहिती नाही ना आपण कोण आहे काय म्हणून हे एवढं जन्माला त्या आईबापाला घराबाहेर काढलं ना पोलीस स्टेशनला गेलं ना कोर्टात एकदा तुमच्या नावाने केस टाकले ना यांना सरळ सर सांगतो मग तिथं त्यांना दे मग कळन तुम्हाला काय तुम्ही तुम्ही कशाला थांबलाच घ्या ना कसं काय शक्य घे ना आता एवढं घेणार एखाद्या जर जेलमध्ये आई बाबाला घराबाहेर काढलं ना मग कळतं काय पोलीस स्टेशनला इथं आले सगळे पोलिसांती मग तुला कळन आपण तू एवढं पोलिस दाखताकतो हाय तरी कोण मला एवढं सांग ना तू काय कडे स्वतःकेट आहे कुठ पर्यंत ओळखे मला सांगायची गरज नाही तुझ्या घरी इथं तर माझ्या पशी नाही मेन गोष्टी झाला चला आता यांना नाही असं दाखवू एकदा हाय तरी कोणी एवढं सांग नाट दुसरं कोण काय म्हणतो यांना काय तो वाऱ्या सोडला ठेका घेतला काय नाही कोणी उभा केलंय आता काय बरं ठीक आहे ठीक आहे मान्य मला मान्य वाटलं नाही का तुला थांब मला मान्य तुम्ही ऍडव्होकेट तुमचा काय संबंध आहे मी मी मला माहिती मी काय आणि काय संबंध आहे ज्यांना तुलाच पोटचा असून सांभाळता नाही आला मी त्यांना असं वाऱ्यावर सोडलं त्यांनी मला असं कचऱ्यातून उचूनही केलंय फक्त फक्त आश्रमात टाकलं होतं मला त्यांना मी सांभाळायला तयार आहे अजून पण फक्त तुझी जिरवायची तुला बघायचं ना तुम्ही जरा तुम्हाला तुमच्या आईबाला रस्त्या वायार सोडा मग कळन तुम्हाला तुम्हाला बोलता येत नाही ही पोटच आहे तू आता आली ना याला लगेच डोक्यावर घेतलंय हा असं घेतलं डोक्यावर ह्याला बाहेर काढायला ह्या देव माणसाने मला कचऱ्यातून जीवदान दिलं आणि तो पोटचा असून असं रस्त्यावर वाढला ना नाही याची जिरीवली तिथून पुढं चला तुम्ही आता चुकलं जन्म देऊन लहानाचा मोठा केलाय सर धन नावावर त्या माणसाला फक्त जगवलंय कचरा कुंडीतून आश्रमात नेऊन टाकला लहानाचा मोठा झाला त्याला जा नाही तू बायकोच्या याच्या ऐकून लगेच रस्त्यावर हो, काढलं तू बाहेर अरे दवाखाना करायचा असतो त्यांना काय खोकले म्हणजे काय मनाने काय झालंय का आणि तू असं रस्त्यावर जर, तु हो, जर लहानपणी तुझ्या किती चड्ड्या अरे दोन चार औषध पाणी केलं तर सगळं नीट नाटक झालं कपडा लता त्या माणसाला लाज वाटायला लागली तुला लाज नाही वाटली तिघड्याची कपडे घालून आम्हाला हानवाणी पाय ना रस्त्या गाडी खाली आली असते माझ्या ती कुठे गेले असते कुठे राहिले असते आज ती माणसं ती माणसं होती म्हणून आमचं चांगलंय माहिती का तुम्हाला खरंच बरं का माझ आम्ही दोघं बे आणा येत आणि आम्हाला एवढ्या देव सरकार आता ह्या टायमाला भेटले किती वर्ष शोधित होतो तुम्ही यांना अरे फोटो ची पूजा करते आमच्या तुम्हाला जिवंत आहे बाप्पाचे जिवंत आहे बाप्पाच महत्व का ना ना तर मला चुकलं बरं का मी माणसं ऐकून समजा एवढं केलं किती आहे का एवढ्या लवकर नाही प्रकाश पडायचा पण सव्हा त्यांच्या बावाली जर असं केलं रस्त्यावर काढलं ना मग कळण नाही खरंच बर का आमचं खरंच माझं एवढं चुकलं मी असं नव्हतं वागायला पाहिजे फक्त मला ती दाखवायचं होतं असं भेटलेत आम्ही सांभाळायला आहेत फक्त तुम्हाला दाखवायचं होतं की ते जाणीव आता उद्या पोटच्या पोरान जर तुम्हाला असं रस्त्यावर उघडला ती वेळ तुमच्या येणार ध्यानात ठेवा तुम्ही चला नाही नाही ना ना राहू नाही आता हे बघा तुम्हाला आता इथून पुढे सांभाळायच भेटायची आमच्या घरी येऊन आमची खरंच थांबला भेटायचं आमच्या घरी चला खायला का माझी बस जरा का तुझं एवढं ऐकून समजा केलं मी माझ्या जेल मध्ये आई बापाला घरातून बाहेर काढलं लागेल आणि तो कोणाचा कोणला का हा चुकलं चुकलं म्हणून काय काय का लागत होई नको ना तुम्ही स्वतःला खरंच चुकलं माझ ना मला काय माहित होते असं व्हायचं का अरे तुझ्यामुळे माझ आई बाप गेला का आव ते <laughs> माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत ते असं झालं म्हणून मी असं केलं अरे पण दुसऱ्याच बघून तू स्वतःच का केलं तस तुझ्या आईकडे आपण त्यांना परत आणू ना आपण खरंच आणू त्यांना माझं चुकलं मला माफ करा तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय तरी आहे तरी कोण मला हात <laughs> <आत> नाही <नाये> रे असं <laughs> नको करू की <laughs> काय करू तू सांग आता आपण त्यांना परत आणू <laughs> हो मी <laughs> काय बोलते ऐक आई वडिलांसारखं मी त्यांना म्हणायला पाहिजे होत काय आता काय राहिलं र थांब थांबल आईला थांबल ते सुद्धा थांबायला तयार नाहीत काय करायचं मग आता आपण माझ खर चुकलो मला सांभाळलं चांगलं फोडाप्रमाणे तुझं ऐकून मी त्यांना बाहेर काढलं मला माहिती हो त्यांनी किती कष्टातून तुम्हाला वाढवलंय सगळ्या गोष्टी केल्या तुझ्या के मी ऐकलेलं का खर चुकलं माझ तुला नाही माफ करू शकतो केट!